लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या नाट्य महोत्सवाला पनवेलकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलाय. उत्तर रायगड भाजप सांस्कृतिक प्रकोष्ठ आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने 6 आणि 7 ऑगस्ट रोजी सुप्रसिद्ध अशा दोन नाटकांचे चार प्रयोग नागरिकांना मोफत पाहावयास मिळाले. मराठी रंगभूमीवरील अजामर विनोदी नाटक ऑल the बेस्टचा प्रयोग 6 व 7 ऑगस्ट रोजी, तर शालेय मुलांकरिता सध्याचे धमाल विनोदी बहुचर्चित नाटक आजीबाई जोरात 6 व 7 ऑगस्ट रोजी सादर झाले. यावेळी शेवटच्या दिवशी आमदार प्रशांत ठाकूर यांनी हजेरी लावून नाटक बघण्याचा आनंद घेतला. सोबतच Birthday हा इंग्रजी शब्द वर्षातून एकदा येतो, तर वाढदिवस हा मराठी शब्द दररोज साजरा केला जातो, असे मराठी भाषेवरील प्रेम व शब्दांची व्याप्ती यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले.
नमदेत शरद शतम, जीवेत प्रशांत शरद शतम.
सर्व लहानग्यांसाठी आयोजित करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला आहे, ते आपल्या पनवेलच्या आपली सर्वांच्यासाठी किंवा महाराष्ट्रामध्ये आपली जी नाट्य परिषद आहे त्याची पनवेलची शाखा, त्या शाखेचे सगळे काम पाहणारे परेश ठाकूर असतील, अभिषेक आणि त्याच्याबरोबर बुवा आणि त्यांचे सर्व सहकारी, म्हणजे सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजे गणेशपासून, ते आमचे सर्व सहकारी. दरवर्षी आपण या नाट्यगृहामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये नाट्य एकांकिका स्पर्धा भरवतो आणि महाराष्ट्रभरामध्ये होणारी स्पर्धा, त्याचं पारितोषिक वितरण किंवा अंतिम फेरी ही या नाट्यगृहामध्ये असते आणि त्याच्यासाठी जवळपास वर्षभर ही सारी मंडळी धावपळ करत असतात. आणि त्यामुळे आता आपल्या मराठी भाषेतला अतिशय चांगला शब्द आहे, नितांत सुंदर शब्द आहे वाढदिवस. म्हणजे इंग्रजी भाषेत तो Birthday होतो तेव्हा तो वर्षातून एकदाच येतो आणि मराठी भाषेमध्ये प्रत्येक दिवस आयुष्यातला हा वाढदिवस आहे. त्यामुळे त्याच्यापुढे 50 हा आकडा आला आणि मग माझ्या सर्व सहकाऱ्यांना वाटलं आपण हे करावं, आपण ते करावं आणि त्यामुळे औक्षणी झालं. ज्यांनी केलं ते आमच्या सर्व तायांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आज हा जो प्रयोग पाहतोय मी बऱ्याच दिवसांनी, पूर्ण एक अर्धा प्रयोग मला पाहता आला या नाट्यगृहामध्ये. तर हे सगळी आपल्यासाठीची सर्व संसाधनं वापरली जात आहेत आणि त्याचा आनंद आपल्या सगळ्यांना लुटता येतो, याचा खरंच मनापासून आनंद आहे. चारही प्रयोगांना म्हणजे ऑल the बेस्टचे दोन आणि आजीबाई जोरातचे दोन आपण प्रतिसाद दिलात, उदंड प्रतिसाद दिलात, त्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. मला अनेकांनी फोनवरून, मेसेजनी, व्हॉट्सअपनी किंवा वेगवेगळ्या मार्गांनी ज्या शुभेच्छा दिल्यात त्या सर्वांचंच प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आता मनापासून आभार व्यक्त करतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.